ते झाडच तोडालंय सरळ.
आता तिसरा म्हणतात ते तोडलं तिकडे. इकडे इकडे होती.
त्याच्या दिसतोय काय? येऊ काय?
काय आहे तुला?
धामण आहे.
तुला काय दिसना मग हे झालं ते काय अवघड आहे.
ही आयडिया बघा, तिकडून सूर्यप्रकाश येतोय, आरसा घेतलाय, त्याच्यावरती बॅटरी पडली आहे.
लय हुशार आहे.
खाय
कसलं बी आहे म्हणायचं. असून दे.
नको, चांगली चांगली फाटली काय नाही. दिसला का तुला?
वायरीच पिशवी घाल श्रद्धा हातात आणि सरळ हात घाल त्या बसते. समजतोय, हात मऊ लागतोय. त्याचं वरचा हाड आहे ना मणक्याचं, ते लक्षात येतंय. ही पोरग सुनील भाऊ आणि ती पोरगी मोठी झाली की तुम्ही धामण आहे.
ती दहावीला आहे, ती बारावीला.
ती दहावीला आहे, ती बारावीला. हात जातोय का बाळा? हा? हात घाल तिथं, जागेवरच घातला असतं.
धामण आहे, धामण आहे,
श्रद्धा घाल, वेळ होतोय.
तोंड आहे तशी.
नाही देत शेपट्या घाल तिथं हात, तिथं धर नुसता आधी साप.
धामण आहे.
साप धर तिथं. हा वड आता काय येईल ते येईल, शेपट आहे.
हम्म.
कुठं आला?
कोणीकडं आला? इकडं आला का?
हे इकडं आलं.
कुठं आला?
हे इथं, हे गुलाबा ह्याच्यात होता. हे इथं आहे, होते.
कधीच आहे हो बाई, एवढा मोठा
तेव्हा.
इकडनं तोंड दिसतंय की.
साप
आला का इकडनं बाहेर आलाय.
हा धर की मग वया.
हा.
तिकडून आलाय तो.
मग काय करू मी बाळा? हा
इकडे या तुम्ही.
धरायला मला आधीच भ्या वाटते आणि तू मलाच धरायला लाव.
तुम्ही भेटाय.
काय आहे रे?
<laughs> तुझ्याकडे तोंड आलंय, तोंड धर श्रद्धा. हा तिकंड हात सोड आणि इकंड धर, इकंड हात घाल की तिथं तोंडापाशी धर आणि साप सोड थोडा थोडा.
धामण.
श्रद्धा, वायरची पिशवी आहे तुला, ती आत्ता घेतलेली भैया, ती वायरची पिशवी दे रे छोट्या तिला, आणि त्यातच घाल साप, ह्याच्यातनं निकळत्यात.
लय लांबडी.
ठिक्के दिलं असतं तर ठिक्क्यात बसलं असतं ना. हो बाई.
दे तिला ठिक्क भैया.
किती ठिक्के? हा
अरे ठिक्क दे की, भ्यायलायस का तर?
हा, हे धर.
ठिक्क ठिक्क नको, ती फाडतंय. वायरची पिशवी दे, ते तोंड काढून येत आहे त्यातनं येत.
मग ती पिशवी येतंय.
स्टिक दे रे. इकडे दे फक्त
सोडूच्यातलीच आहे, तुझ्यातलीच आहे
हम्म? काय माहिती, अहो, लय लांबडी सारखी त्या.
ती, हेच आहे ते. आणि एक मागे दिसतोय त्यात मला.
ठेवूया का इथंच?
नको नको, जाऊ दे.
नाही, ते धाम्य जर बघितलं असतं ना बाहेर आहे असे धाम्य असते तर राहू दे म्हटलं असतं धराय काय.
हा, धामण महत्वाचेच आहे.
हा, पण ती बघितलं मला आज परत शंका आली नाग आहे म्हणून, म्हणतात मग धरायचा विषय का
धाम
गेला वाटत नाही आमच्या इथनं, ह्याच्यातनं गेला ना, या गवतात गेला.
आलं. बहुतेक ती जरा ही झाली वाटतं, जरा म्हातार झाली. लय लय वर असं ढोलं मारतं या.
हा.
सध्या म्हातारा झालाय साप, म्हातार झालाय.
त्याला खायला भेटलं नाही ना, त्याच्यामुळे वीक झाला.
सुनील भाऊन त्याला काही घातलंच नाही आणि धरला पण झाडात.
नाही, धामण असतं मग आज मी जर बाहेर बघितली असती ना मग राहू दे म्हटलं असतं धरायला.
हा,
काय करतो ते दोन चार वेळा दिसले मला.
आमच्यात तर रोज दिसते.
धामण आहे तर त्याला बांधायला ते बघ.
बांधायचं सुद्धा.
हा धामण साप आहे आणि इथं घर आहे, मानवी वस्ती आहे आणि इथं झाडांचं म्हणजे असं बुंदा आहे, तिथं थंड असं म्हणजे गारवा आहे ना, अं, त्याला आतमध्ये जागा पण नव्हती जायला आणि गारव्याच्या ठिकाणी तो बाहेरून येऊन तिथं बसलेला. आणि हा म्हणजे बाहेर ऊन आहे ना, त्याच्यामुळे थंड शोधत ना तो तिथे येऊन बसला. आणि इथं मानवी वस्ती आहे, घर आहे समोरच, त्याच्यामुळे रेस्क्यू करणं गरजेचं आहे. आणि असा साप मानवी वस्तीत आला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि जरी चुकून चावला तर म्हणजे धामण चावला तर काही सुद्धा होत नाही, फक्त भ्यायचं नाही. एक टीटीचं इंजेक्शन घेतल्यानंतर काही होत नाही. आणि विषारी नाग सापासारखे असे साप चावले म्हणजे विषारी साप तर सरकारी हॉस्पिटलमध्ये अँटीव्हिनमची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाचा मृत्यू होत नाही. फक्त चावल्यानंतर लगेच जाणं गरजेचं आहे. आणि सुनील पवार कुची यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवून.